हे आहेत Dipesh Bhoir, आमचे मित्रबंधू आणि खूप सुंदर असे ते ब्लॉगर आहेत, यूट्यूबर आहेत.
खूप अ, अनपेक्षित असं असा हा सत्कार होता इथं आल्यावर. खूप छान वाटलं ताई. धन्यवाद सर्वांना.
Thank you. आणि सगळ्यांनी याला फॉलो करावं अशी माझी विनंती आहे आणि आमचा उरणचा कलाकार आहे.
Thank you, thank you so much.
So all the best.
नमस्कार मित्रांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सो आज आहे Navratri चा चौथा दिवस आणि आज आम्ही असं ठरवलं की उरणमधल्या जेवढ्या देव्या आहेत तेवढ्या देव्यांचं आपण आज दर्शन घेऊया. आणि या माझ्या ब्लॉगमध्ये आज आपण उरणमधल्या सगळ्या देव्या कव्हर करणार आहोत. तर आज माझ्यासोबत आहेत गणेश आणि नेहा, हे माझे स्कूलचे फ्रेंड आहेत शाळेतले आणि आम्ही बऱ्याच वर्षानंतर भेटतोय पुन्हा. अजून श्रद्धा पण येणार आहे, तिला आपण कोटावर आणायला जाऊया. तर आता आम्ही इथं करंजामध्ये आलो आणि ह्या पहिल्या देवीचं आपण आता इथं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर मी इंट्रो शूट करतोय. सो कंटिन्यू राहा. हां हां हाच गणेश हाच.
तर आम्ही इथं मस्तपैकी प्रसाद म्हणून खीर घेतली. आम्ही आलो तेव्हा इथं आरती चालू होती आणि सुंदर डेकोरेशन केलंय. तर आपल्या द्रोणागिरीची करंजाची देवी तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. ते थोडंसं वरती आहे म्हणून आम्ही गेलो नाही, कारण आम्हाला ऑलरेडी उशीर झालेला आहे. एका ठिकाणी आम्हाला आरती भेटली, तिथं आम्हाला उशीर झाला म्हणून आता आम्ही आलोय पालवी हॉस्पिटलच्या जवळ जी देवी आहे तिथं. सो बघूया. आता आपण इथं पालवी हॉस्पिटलच्या देवीजवळ आलोय. तिथं आपल्याला हे दादा भेटले आणि त्याने मला ओळख दिली. अं, दादा नाव काय तुमचं?
Rakesh Patil.
Thank you so much. ते मला बोलले की तुला मी फॉलो करतो म्हणून, सो thank you.
हो हो, छान, एकदम मस्त त्याचे ब्लॉग ब्लॉग्स असतात आणि एफ बीला मी त्याला फॉलो करतो. आणि I think तू भेंडकलचा आहेस, बरोबर?
हो हो,
भेंडकलला माझे खूप सारे मित्र आहेत, मंगेश भोईर आणि रवी वगैरे असे सर्व भाई वगैरे आहेत ते सगळे.
अच्छा, भोईर, हां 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 हां, जिमवाला, हां हां,
हा सगळे सगळे. सो खरंच छान मस्त करतो हा.
अच्छा, thank
आणि सगळ्यांनी याला फॉलो करावं अशी माझी विनंती आहे. आणि आमचा उरणचा कलाकार आहे.
thank you thank you so much.
So all the best.
आणि आपल्याबरोबर आहेत भावना ताई. काय बोलू इच्छिता ताई तुम्ही?
गुरुकुल अकॅडमी नवरात्र उत्सव दोन हजार आता चोवीस. खऱ्या अर्थाने आमचं गुरुकुल अकॅडमी हे एकोणीस वर्ष कंप्लीट करून विसाव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. या वीस वर्षामध्ये आदरणीय प्रशांत भाऊ पाटील यांनी लावलेलं रोपटं हे वटवृक्ष झालं. पण आदरणीय प्रशांत भाऊंची देवीवर असलेली कृपा आणि त्यांनी सगळ्यांनाच, राष्ट्रवादी काँग्रेस असू दे किंवा गुरुकुल अकॅडमीच्या सगळ्याच का या कार्यकर्त्यांना कायमच पाठबळ दिलं आणि त्यांची इच्छा कुठेतरी अपूर्ण राहू नये म्हणूनच हा देवीचा उत्सव आम्ही कायम पुढे नेण्याचं ठरवलं. आणि दरवर्षी त्यांनी कायमच हे जे देवीसाठी आपण भाविक जे लांब लांब जाऊ शकत नाहीत आणि दर्शन घेऊ शकत नाहीत असे देखावे साकारले. आणि आपण बघाल तर वणीच्या देवीपासून एकविरा देवी असेल किंवा त्या ठिकाणी सगळेच जे शक्तिपीठ आहेत ते या ठिकाणी साकारली गेली. या ठिकाणी वैष्णव देवीचा सुद्धा देखावा साकारला गेला. ज्यांचं ध्येय आहे हे पुढे घेत जात असताना आम्ही या ठिकाणी आज वणीचा देखावा साकारला आहे. या ठिकाणी उरणच्या भाविकांचं अत्यंत प्रेम आणि सहकार्य आम्हाला लाभलं आहे. सातत्याने रांगा लागले या दर्शनासाठी, हे बघून आम्ही अधिकृत झालेलो आहे.
खूप छान आणि सुंदर असं डेकोरेशन वाटतं. मला तरी वाटतं की उरणमध्ये सगळ्यात सुंदर असं डेकोरेशन इथलं असेल आणि प्रत्यक्षात हुबेहूब प्रतिकृती साकारलेली आहे वणीची. सो धन्यवाद ताई तुम्हाला.
असंच प्रेम कायम सगळ्यांचं आम्हाला लाभू दे.
हे आहे Dipesh Bhoir, आमचे मित्रबंधू आणि खूप सुंदर असे ते ब्लॉगर आहेत, यूट्यूबर आहेत. त्यांचे रोज नवीन नवीन ब्लॉग्स फेसबुक आणि सोशल मीडियावर येत असतात आणि आमचं त्यांच्या त्यांच्याबद्दल म्हणजे कौतुक जितकं करावं तेवढं कमीच आहे.
खूप अनपेक्षित असं असा हा सत्कार होता इथं आल्यावर. खूप छान वाटलं ताई, धन्यवाद सर्वांना.
Thank you.
हे नाव सांग मॅडम तुझं.
प्रिन्स वेदक तांडेल यांच्याकडून या गाण्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक मिळत आहे.
स्पीकर लावायला लागेल आम्हाला, आवाज येत नाही.
खूप खूप आभार.
तर आता आपण कोटनाक्यावर आलो होतो श्रद्धाच्याकडे, म्हणजे श्रद्धाकडे नाही, ती कोट्टावरची आहे म्हणून तिथं देवीच्या दर्शनाला आलो होतो. सो आता आम्ही चाललोय मोऱ्यावर देवीचं दर्शन घेण्यासाठी. तर जाऊया आता.
आम्ही आता आलो गणपती चौकामध्ये आणि मागे बघू शकता तुम्ही चलचित्र आहे आणि आत्ताच्या काळामध्ये बघायला नाही भेटत. आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा हे बघण्यासाठी आम्ही खास फिरायचो बाहेर गणपतींच्या वेळेला आणि नवरात्रीच्या वेळेला. तर आता तर बंद आहे कारण आता वेळ झालाय, साडेदहा वाजलेत. सो नॉस्टॅल्जिक फील येतोय. एक तुम्हाला काय बोलायचं आहे चलचित्राबद्दल?
अ, बघायची इच्छा आहे, उद्या येऊया बघायला.
तू कधी आला होतास? गणेश काल आलाय, पुण्या पुण्याला असतो तो आणि बऱ्याच दिवसानंतर आम्हाला भेटतोय. आपण आता आलो मोराच्या जेटीवर. मोरा जेटी बऱ्याच दिवसानंतर. करंजाला पण गेलतो आपण, त्या टोकावर आता या टोकावर आलो श्रद्धाच्या मुळे. हिला यायचं होतं इथे.
जीवीस आला.
ऍक्च्युली आम्ही देव्या बघत बघत आलो, एका पण देवीचं दर्शन नाही घेतलं. जाताना आम्ही आता सगळ्या देव्या बघत जाणार आहोत.
आधी ह्या देवीचं दर्शन. आयुष्य फार सुंदर आहे. ते शाळेतले का
फक्त त्यांचं. तर आता आमचा सगळं फिरून झालंय, रात्र खूप झाले आता. श्रद्धाला वगैरे सोडली आता मी, म्हणजे सोडली म्हणजे ती तिची ती झाली आहे, असं काही नाही. नेहा पण चालली घरी, गणेश पण चालला उद्या पुण्याला लगेच. सो एवढाच होता आजचा ब्लॉग. आपण आता घरी गेल्यावर करूया एंड. चला गणेश, भेटूया आपण आता लवकरच पुन्हा. आणि एम एस सी साठी ऑल the best. आता सहा महिने राहिलेत फक्त त्याचे आणि आता गणेशला लवकरच जॉब लागेल. तर आजचा आहे दुसरा दिवस, म्हणजे जो चालू ब्लॉग तुम्ही बघताय त्याच्यातला दुसरा दिवस. तर काल मी गेलो होतो आपल्या उरणमधल्या देवींचं दर्शन घेण्यासाठी आणि तिकडे आपल्याला भेटलेले राकेश दादा, त्यांनी आपल्याला समोरून ओळख देऊन भावनाताईंच्या हस्ते आपला सत्कार केला. तर त्यासाठी त्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद. कसं असतं, जर आपल्याला समोरून कोणी ओळख देत असेल ना तर ती फिलिंग खूप छान असते, खूप छान वाटतं. आणि आपण काहीतरी करतोय, छोटं असो मोठं असो, त्याची पोच पावती आपल्याला मिळालेली असते. तर त्यासाठी पुन्हा एकदा धन्यवाद. आणि तिकडं ते सोडून ते वगळता मला अजून दोन तीन जणं भेटली, ती पण बोलली की आम्ही तुमचे ब्लॉग आवर्जून बघतो, तर त्यांना पण धन्यवाद.
सो कशी वाटली तुम्हाला आजची व्हिडिओ? <clears throat> आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया Navratri च्या अशाच एका नवीन दिवसामध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय माता दी आणि नवरात्रोत्सवाच्या तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ बघत राहा आणि असंच प्रेम करत राहा. धन्यवाद.